नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. राष्ट्रीय महामार्गावर कागल नजीक पुराचे पाणी, मात्र वाहतूक व्यवस्था सुरळीत. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वरील दूधगंगा नदीच्या पुराचे पाणी कागलच्या दिशेने अधिक वाढत गेल्यामुळे सध्या राष्ट्रीय महामार्गावरती थोड्याफार प्रमाणात पाणी आल्याचे चित्र दिसून येत आहे. जरी महामार्गावरती पाणी दिसत असले तरी वाहतूक मात्र सुरळीतपणे सुरू आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वरील कर्नाटकातून महाराष्ट्रात प्रवेश करणाऱ्या पश्चिमेकडील रस्त्यावरती थोड्याफार प्रमाणात पाणी आल्याचे दिसून आले. लिंगनूरसाठी असलेला बोगदा पूर्ण क्षमतेने वाहत आहे. तसेच IBP पंपानजीकही पाणी पोचलेले आहे. पावसाने उघडझाप सुरू केली असली तरी धरण क्षेत्रातून येणारे पाणी व पाण्याचा होणारा विसर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे पाण्याची स्थिती जैसेच ते आहे. पुराचे पाणी मात्र कमी अधिक प्रमाणात होताना दिसत आहे. एकंदरीत जरी वाहतूक व्यवस्था विस्कळीत होणार असे वाटत असले तरी रस्त्यावरती आलेले पाणी हे जेमतेम स्वरूपाचे असल्यामुळे.